SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
बुधवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी तालुक्यात एकाच दिवशी कोरोनाचे 47 रुग्ण आढळून आल्याने कोरोनाबाधित संख्येने हजाराचा आकडा पार केला आहे. गेल्या 3च दिवसात 105 नवीन रुग्णांची भर पडली आहे. ही बाब जरी चिंताजनक असली तरी बरे होणारे रुग्णसंख्येत आणखी 24 जणांची भर पडल्याने आता ती संख्या ही 740 इतकी झाली आहे. सिन्नर तालुक्यातील कोरोनाबाधित रुग्णसंख्येने 1000चा आकडा पार केला आहे. तर या आजारामुळे मृत झालेल्यांची संख्या ही 22 वर गेली आहे. बुधवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी सुमारे 47 रुग्ण आढळल्याने ऐन गणेशोत्सव काळात वाढत असलेली ही रुग्णसंख्या चिंतेमध्ये भर घालणारी आहे. त्यात सिन्नर ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य विभागाच्या प्रयत्नातून बरे होणाऱ्या रुग्णसंख्येतही भर पडत असल्याने काही प्रमाणात सिन्नर तालुक्याची चिंता ही कमी होत आहे. बुधवार रोजी आणखी 22 रुग्ण हे कोरोनामुक्त झाले असून त्यांना रुग्णालयातून घरी पाठवण्यात आले आहे. यावेळी रुग्णांनी येथील आरोग्य विभागाने घेतलेल्या काळजीबाबत समाधान व्यक्त केले.
सुनील वाईराव उगले, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष, सिन्नर. मला 13 तारखेला कोविड रिपोर्ट पॉझिटिव्ह आले होते. तर मी सिन्नर नगरपालिका दवाखान्यात ॲडमिट झालो. त्यानंतर तेव्हापासून आजपर्यंत जे काही सहकार्य केलं, डॉक्टर असो, नर्स असो, कर्मचारी असो, त्यांच्याकडून खूप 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 सहकार्य चांगल्या पद्धतीने झालेले आहे. त्यांनी चांगल्या चांगल्या पद्धतीने वागणूक दिलेली आहे. त्यांचे म्हणजे उपकार मानावं तेवढे कमीच आहे.
यावेळी वाढत असलेल्या रुग्णसंख्येबाबत येथील आरोग्य विभागाने चिंता व्यक्त करत नागरिकांनी काळजी घ्यावी व आपली सुरक्षा आपणच करावी असे आवाहन करत या आजाराला घाबरून न जाता त्याचा सामना करण्याचे आवाहन करण्यात आले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर भालेराव. आज आपल्या ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथून जवळपास 24 पेशंट आज पॉझिटिव्ह पेशंट डिस्चार्ज केलेले आहेत. पेशंट हे पूर्णपणे बरे झालेले असून त्यांना चांगले वाटत आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची लक्षणे नसल्याने आपण त्यांना आज डिस्चार्ज दिलेला आहे. तरी सर्वांनी घरी राहा, सुरक्षित राहा आणि काळजी घ्या.